नमस्कार मित्रांनो, मी जयसन आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या एक नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर तर मी जाणार आहे आज मामाच्या. तर चला मग आजचा ब्लॉग सुरू करू.
बंद आहे.
चालू आहे. ह्याला ह्याला ध्यानात ठेवा, ह्याला हाना, ह्याला सगळ्यांनी हाना, धुनून हाना.
माझा जर चेहरा आला गेला ब्लॉग मध्ये लय मारणार आहे.
मी तर आता मुद्दामच टाकायचा.
जाऊन्या ऐकून ये की आपल्याला जे येत नाही पण आपल्याला काही एवढी मिळत नाही. काय हॅक करून ठेवी,
चला ए चल बाय.
हॅक करून ठेवी, डिलीट कर.
मित्रांनो, आता सध्या आपण मसूरमध्ये आले. पलीकडे निघाले रिक्षा बघूया. तिकडून आता रिक्षानं जायचं आहे. तर try again and world is becoming young young.
फॉलो करायला विसरू नका. तर मग असे तिथे पब्लिक होतं म्हणून जरा आवाज मी म्यूट केला आला तर इंटरेस्ट तर सॉरी. तर आपण भेटूया आपण सरळ रिक्षामध्ये. यांग यांग गाडी तर गावलेली आहे, किती वेळ लागते काय माहीत नाही. चला मग गाडीत बसलो तुम्हाला भेटू. मला एक दोन गाडी भरायला लागल्या. गाडी आता भरल्यानंतर मग थोडं बसायचं. आल्या आल्या भरत आल्या थोडं दोन तीन. कोण कोण किवळ म्हणणं बघतं मला सांगा. कोण कोण किवळ म्हणणं बघतं मला सांगा का. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग गाडी घावलेली आहे, निघाले किवाळे किवाळला. तुम्ही ह्या इथे सिनेमॅटिक व्हिडिओचा view. Roll camera and roll camera and song. काका काय किती एवढी बॅग इथे thank you.
तर मित्रांनो आता आपण आलो केवळ मामाच्या गावाला. आता मामाच्या गावाचं दोन इकडे जायचं का तिकडे जायचं विचार झाला, इकडून जायचा इकडून जायचं. चला हे येत आहे का ह्याला काय बोलणार नाही. तर आता आपण घरी घरी जायचं आणि बघू पुढलं काय नाही अजून. तर मित्रांनो आता सध्या आपण थोडंसं लांब आले, घरापाशीच आहे, आले जवळ आले. काय होतंय, पाय दुखायला लागलाय, ठणका मारतेले. हो आमच्या इथलं बी तर वांगी. चला मग जाऊन बी जाऊया काय भेटते रे. तर मित्रांनो निघाले आपण तिकडं साईडला आणि आपण आज तालीमी बघायचे, ट्राय करायचं तालीम बघायचं. ते राहिलं समोर मित्रांनो दिसत असेल तर बघा, ते राहिलं मंदिर दिसते का तुम्हाला मंदिर? हा तिथे राहायचं आपल्याला, लय जवळच आहे. तर इथं रेंज ना झाली म्हणून अपलोड टाकायला देणं झालं. लवकर बघेन इथं रेंज जरा आले ना अपलोडला टाकीन व्हिडिओ. लेट टाकायला लागले, म्हणजे झिरो टक्के रेंज आहे माझी, झिरो टक्के. मित्रांनो येत आहे आपण तिथं, बघितलं फोन लावायचं पण रेंज जायला लागल्यासारखं येता करते म्हणून नाही लावला. आणि हे राहिला माझ्या, तुम्ही लुक तर बघितलं असेल, हे राहिला लुक माझा, फुल्ली लुक. कसं दिसतंय सांगा, मस्त दिसतंय का? कसं दिसतंय सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट करते तुम्ही. अजून एक व्हिडिओ एडिट करायचा आणि एक व्हिडिओ अपलोडला टाकायचा आहे, लेट आहे माझं. पण मित्रांनो आता सध्या आपण आलेलो आहे मंदिरात. तर नमस्कार मित्र, चला मित्रांनो झालेलं आहे देवदर्शन. तर आता निघाले home by home home delivery bro, home delivery young. तर जरा खातो, पोटात लागल्या भुका मला, म्हणजे प लय उशीर झाले, भूक लागलं, जेवायचं मला अजून. मग कुस्ती बाहेर जाऊया आपण आज.
चलो दहा वीस मिनिटं दाबत मग एक दोन एक दोन तीन. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे, पोटपूजा झालेली आहे. आता मामा काढायला लागले, मामा यायला लागले, तर कुस्ती बघायला निघाले आम्ही. कुस्ती बघायला जायचं आता. बाई साहब हा जरा आवरे कपडे नाही भेटले हाय तसे ते झाले जेवण खाऊन पोटपूजा, जायचं आता कुस्ती बघायला. हा म्हणजे कसं आहे ती मुख्यमंत्र्याला एवढी सिक्युरिटी असते. हां मुख्यमंत्र्याला एवढी सिक्युरिटी असते. म्हणजे आता चार दिवस झाले कराड कडेगाव आणि प पलूसचा जो हायवे आहे ना मेन, ते सगळं असं म्हणजे सारखं चेकिंग करते, ते कॅमेरा लावायला चालू होते येणार आहे म्हणा. कमी जा ना तुम्हाला भेटू सर त्याचा घ्या. राहिलं मित्रांनो ते राहिलं तिथे अजून चालायचं आहे पायाला. दोन मिनिटचा ब्रेक, भेटू पुढं. आलेला आहे मैदानात, खिवळ मैदान.
धन्यवाद. मोहनराव साळुंके आणि अभिजित दिलीपराव साळुंके देणगीदार या ठिकाणी अजून उपस्थित राहिले नाहीत.
हो,
धन्यवाद.
या बाजूला खूप देणगीदारांचा सन्मान होतोय देवस्थान कमिटीच्या वतीनं. तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथमेश पाटील हात वरती कर.
इथंच बसया.
प्रथमेश पाटील बेनापूर, राजन शिंदेचा पठ्ठा विजयी.
त्यांना पार्टी
अच्छा
समजलं काय? आपला मोबाईल नंबर.
मित्रांनो झालेले आता आम्ही निघालो, अजून चालूच आहे. आणि ही बघा इथलंच डोंगरांना एरिया, चारी बाजून डोंगरांमध्ये आम्ही आहे ना.
आम्ही डोंगराच्या ह्याच्यात राहतोय, कुठं नाही
<laughs> डोंगराच्या मध्यम मध.
तर डोंगरात, डोंगराच्या कुशीत राहतोय आम्ही. हे आता चार बाजू डोंगर आहे, त्याच्या कुशीत गाव आहे का नाही?
<laughs> हो
हा,
तर मित्रांनो तुम्ही इष्ट किंवा तिकडं कुठला मामा त्या साईडला, इकडं इकडं काय ना खोडजेवाडी, इकडं किवळ आणि <laughs> चारी बाजून डोंगर लावा ताकद.
कुठलं गाव आहे? किवळ गाव है ना? कोडजाईवाडी, कोडजाईवाडी
काय म्हणायचं काय चारी बाजून लावा ताकद.
डोंगराच्या कुशीत, डोंगर डोंगराच्या कुशीत वसलेलं किवळ गाव.
हा आणि तुम्ही किवळ म्हणणं कोण कोण बघतो तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगून द्या, बघ कोण कोण बघते आपल्यासाठी सगळ्यांना.
नावजीनाथाची जत्रा आहे, कुस्ती चालू आहे, तमाशा चालू आहे, जत्रा चालू आहे.
आणि आता संध्याकाळी आपण जत्रा बघायला बी जाऊया. संध्याकाळी ह्याच व्हिडिओमध्ये जत्रा बघायला जायचं. मी काय तुम्हाला लय सस्पेन्स जागा ना करणार की बाबा हा आत्ता करूया नंतर बघूया. आज तर आजच सगळ्यांचं कमेंट आलेलं मागं दीपावली यायला की तू बघ करत नाही तर करत नाही, त्यामुळं आज करायचं म्हणजे करायचंच. चला मग भेटू तुम्हाला सर घरीच.